वैजापूर शहरामधले 161 वर्षाचे ग्राहकाच्या सेवेत असलेले बाबा फरसाण हे अत्यंत रुचकर आणि स्वादिष्ट या ठिकाणी दीपावलीचा उपहार तयार करून जाणून घेऊ त्यांच्या परिवाराकडून काय काय उपहार दीपावलीच्या फराळासाठी करून ठेवलेला आहे.
प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आलो आहे नामांकित वैजापूर तालुक्यातील बाबा फरसाण. जवळजवळ त्यांची 161 वर्षे या ठिकाणी ते जोपासत आहे आणि जवळजवळ त्यांच्या एक नव्हे तर 3 किंवा 4 पिढ्यापर्यंत हे व्यवसाय चालू आहे आणि ते पाचव्या पिढीमध्ये सुद्धा या पदार्पण करत आहे. ती पिढी त्यांनी तो व्यवसाय बंद केलेला नसून तो अहोरात्र ते चालू ठेवणार आहे. त्यासाठी आपण त्यांच्या मुख्यालयी वैजापूरमध्ये आलेलो आहे आणि त्यांचे जे सर्वस्व आपण जे पाया म्हणतो त्या पाया संदर्भात आपण त्यांच्याशी विचारणा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण आजी तुमचं नाव सांगा.
बाबाबाई टेके.
बाबाबाई टेके. हा जो व्यवसाय चालू आहे तुमचा या तरी कमीत कमी किती दिवसापासून सुरू?
पासून झाला सुरू.
बरं, तुम्ही जेवण या ठिकाणी बनवताय दीपावलीचं, आता हे तुम्ही स्वतः घरी करताय आणि लोकांना हे सेवा देताय, तर हे कधीपासून सुरुवात केली तुम्ही दीपावली?
हा. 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 2 वर्ष झाली.
असं आहे.
त्या वर्षी
त्यांच्या घरच्यांकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
आता पहिले
ताई, पहिलं तुमचं नाव सांगा.
संतोष योगेश टेके.
असं आहे का? हे तुम्ही काय बनवताय आता?
करंजा.
करंजी आहे का? हे आता विक्रीसाठी बनवताय ना?
हो.
जे बाबा फरसाणचा जो वारसा पुढे चालू ठेवला आहे आपले ज्ञानेश्वर अण्णा टेके यांच्या मिसेस आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर ताई, किती दिवसापासून तुम्ही या व्यवसायामध्ये करत आहात?
हा व्यवसाय आम्ही पाचवी पिढी आहे आमची, पाचवी पिढीपासून करतो आणि म्हणजे आमचा छंद आहे हा की बा वेगळं वेगळं काहीतरी करायचं, दुकानला पुरवायचं. आमच्या नंतर आमचे नातू पण त्या याच धंद्यात उतरले.
हा, म्हणजे तुम्ही तुमच्या नातवांना सुद्धा हा व्यवसाय करण्याला पुढे प्रवृत्त करताय.
प्रवृत्त करणार आहे.
याला नेमकं काय काय आयटम वापरले बनवण्यासाठी?
बरं का? ज्ञानेश्वर त्यांच्या मुलगा चांगल्या ती हुशार ते शिकलेले बोलता येतं आपल्याला काय मला अक्षर येत नाही
याच्या मागचा उद्देश घरगुती खाणं विसरले, दुकानातून रेडीमेड खायचं, त्याच्यात सर लोकांना त्याचा टाइमच नाही भेटत नाही. मग घरगुती खायला भेटावं, घरगुतीची चव भेटावं, मग हाच उद्देश आहे आमचा. आमची आजी सासू सासू आता आम्ही सुना पिढ्याना पिढ्या हाच वारसा चालू आहे आमचा. लोकांना चांगलं खायला भेटावं, चांगल्या पदार्थांचं भेटावं. नाही, आम्ही स्वतः करतो. सगळी चव लोकांना आपल्या हातची भेटली पाहिजे ना. बायकांचं वेगळं पडतं, घरातल्या माणसांचं वेगळं पडतं, म्हणून आम्ही स्वतः करतोय.
कारण सर्व या ठिकाणी स्वतः हाताने तयार करून दीपावलीचा फराळ या ठिकाणी तयार करतायत.